अनेक वेळेस आपण मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे की अशा टाईपची प्रणाली आहे किंवा अशा टाईपचे प्रकरणं जर का तुम्हाला तुमच्यासोबत घडले तर काय करायला पाहिजे. पण मुलांपर्यंत पोहोचण्यासाठी थोडंसं वेगळं आपल्याला माध्यम घ्यावं लागतं आणि चित्रकथांच्या मार्फतीने, कॉमिक्सच्या मार्फतीने आपण चांगल्या प्रकारे मुलांपर्यंत पोहोचू शकतो. वेगवेगळे आप-, पोलिसांचे जे उपक्रम आहेत ते कुठेतरी आपण चांगल्या प्रकारे तो संदेश, अ, मुलांपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळं आपण, अ, इन्स्पेक्टर दामिनी हे पुस्तक आपण काढलेलं आहे. याच्यामध्ये भरपूर महिन्यांची एक एक वाक्य, अ, आपण त्याच्यामध्ये, अ, भरपूर विचार करून ते टाकलेले आहेत आणि भरपूर महिन्यांची मेहनत त्याच्यामध्ये आपण टाकलेली आहे. तर नक्कीच सर्वांनी वाचायचं आहे ते आणि वाचून आपल्या आईवडिलांना सांगायचं आहे. मुलं जे आहेत ते फार चांगलं माध्यम असू शकतात. जर का आपल्याला समाज घडवायचा तर सर्वात पहिल्यांदा मुलांना आपल्याला त्याप्रमाणे तयार करावं लागतं. त्यामुळे त्यामध्ये अनेक किस्से आहेत. आ, त्यामध्ये किस्सा आहे ज्याच्यामध्ये आईवडील जे आहेत ते हेल्मेट वापरत नाहीत, पण मुलं सांगतात की बाबा हेल्मेट वापरा म्हणून. त्यामुळं तुम्ही आपल्या आईवडिलांपर्यंत जे पण तुम्हाला काही जे पण कॅच केलेलं आहे या पुस्तकातून ते नक्कीच तुम्ही तिथपर्यंत पोचवा आणि आईवडिलांमध्येही कुठेतरी बदल येईल हीच आमची, अ, इथे अपेक्षा आहे. या पूर्ण उपक्रमामध्ये, अ, पूर्ण संस्थेने, अ, जेवढे, अ, इथे आम्हाला स्टेज दिलं आणि, अ, त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्याच्यामुळे स-, खरंच मी त्यांचं आभार पोलीस प्रशासनाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि माझ्या पूर्ण टीमचं, अ, मी इथे अभिनंदन करतो. आणि नक्कीच हा उपक्रम अजून शाळांमध्ये आपण, अ, लॉन्च करणार आहोत आणि तुमच्यापासून तुमच्या मित्रमंडळीपर्यंत, तुमच्या पॅरेंट्सपर्यंत.
तुमच्या पॅरेंट्सपर्यंत, तुमच्या मित्रमंडळीपर्यंत हा उपक्रम पोहोचेल, हे पुस्तक पोहोचेल, याच्यामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या तिथपर्यंत पोहोचतील हीच मी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा पूर्ण संस्थेचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पाठीमागं झालेला एक पाऊल व्यसनमुक्तीकडे हे जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रकारची चळवळ पोलीस दलाकडून सामाजिक बांधिलकी म्हणून मागच्या कित्येक वर्षामधून घेतली जाते. आणि या पद्धतीनं अशा पद्धतीचा एक चेहरा आणि साहेबांचं एक खूप मोठी तळमळ आहे की सगळ्यात मोठं जर टार्गेट या ह्याच्यामध्ये जगामध्ये सॉफ्ट टार्गेट आणि मोठं टार्गेट कोण असतील तर ते म्हणजे तुमच्या वयातील मुलं असतात. तुमच्या वयातील मुलांना फसण्याची आणि फसवण्याची शक्यता जास्त असते आणि म्हणून साहेबांचा हेतू आहे की दामिनी पथकांच्या माध्यमातून माझ्या माहितीप्रमाणे गडचिरोलीमध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव साहेबांनी ही चळवळ पहिल्यांदा उभा केली की दामिनी पथकाच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यापर्यंत हे सगळं गेलं पाहिजे, तुमची सर सुरक्षितता, तुमचे अधिकार हे तुम्हाला कळाले पाहिजेत. या दृष्टिकोनातून तिथं त्यांनी ती संकल्पना मांडली. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये देखील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दयानंद पाटील सरांनी देखील ह्याच्यावरती काम करायला सुरू केलं. साहेब दयानंद पाटील साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्यांनी या शाळेमधील विद्यार्थ्यांना म्हणजे सविस्तर मार्गदर्शन देखील केलं आणि प्रत्येक विद्यार्थ्याला तुम्हाला कोणतीही अडचण असली तर जे जे काही नंबर्स आहेत पोलीस दलाचे मदतीसाठीचे ते सर्व नंबर्स माझ्या विद्यार्थ्यांना अवेलेबल करून दिले. परंतु आमची इच्छा अशी होती की सर तर आलेलेच आहेत, परंतु आपल्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला जावा ही आमची जी इच्छा आहे ती आपण पूर्ण केली. साहेब, मागील पंधरा वीस वर्षापासून हे काम करतोय. हे काम एकट्याच्यानं करणं शक्य नाही, कारण की कोणत्याही संघामध्ये एखादा कर्णधार असला तर त्या एकट्या कर्णधारावरती संघ चलत नसतो. मला इथं आनंदानं आणि अभिमानाने या ठिकाणी सांगावं असं वाटतं की माझ्या शाळेतला प्रत्येक कर्मचारी, माझे सहकारी शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, हा जो ज्ञानाचा कुंड आहे, हे जे रथ आहे, हे पूर्ण क्षमतेनं आणि पूर्ण आत्मीयतेनं ओढण्याचा मागील वीस पंचवीस वर्षापासून प्रयत्न करतायत आणि त्याचाच परिपाक म्हणून ही शाळा या ठिकाणी उदयास आलेली आहे.
आलेले विद्यार्थी आहेत आणि त्यामुळं ज्यांच्या कुटुंबामध्ये शिक्षणाविषयी फारशी आस्था असत नाही, शिक्षणाविषयी जाणीव असत नाही, अशा कुटुंबातील दुर्बल घटकातून आलेल्या विद्यार्थ्यांना निश्चितपणे शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून सातत्यानं जे प्रयत्नशील असतात ते आमच्या या विद्यालयाचे प्राचार्य, आमचे स्नेहमित्र आदरणीय निलेशरावजी आणि या ठिकाणी ज्यांचा सन्मान झाला या विद्यालयातून निश्चितपणे पुढे गेल्यानंतर या विद्यालयामध्ये जी शिदोरी प्राप्त झाली, लक्षात घ्या, शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे. शिक्षणाविषयी आवड निर्माण करणं, शिक्षणाविषयी संधी उपलब्ध करून देणं ही या संकुलाच्या माध्यमातून निलेशजी करतात. आणि त्याचंच आपण आता या ठिकाणी पाहिलात की आपल्या या विद्यालयामधून जे माजी विद्यार्थी आहेत, पोलीस क्षेत्रामध्ये आहेत, अभियंता क्षेत्रामध्ये आहेत, असंच आपल्याही मनामध्ये ग्रामीण भागामध्ये कुठेही टॅलेंटची कमी नसते मित्रांनो. फक्त आपल्याला आपल्या विषयी, या शिक्षणाविषयी आत्मविश्वास निर्माण करून देण्याचं काम या शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून केलं जातं. खरं म्हणजे आपण या ठिकाणी आश्रमशाळेमध्ये आलेले जे विद्यार्थी आहात हे विद्यार्थी सुदैवी आहात. निश्चितपणे आपणही या ठिकाणी समोर आलेल्या माजी विद्यार्थ्याप्रमाणे जाणीवपूर्वक प्रभावी गुणवत्तापूर्ण शिक्षण या ठिकाणी घ्यावं. आणि एका प्रवक्त्याने, महामानवाने म्हटलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जर तुम्हाला तुमच्या पायावर भावी आयुष्यामध्ये सक्षमपणे उभं टाकायचं असेल तर मित्रांनो शिक्षणाशिवाय पर्याय नाही आहे. आणि म्हणून शिक्षण घ्या, तुम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाहीत आणि भावी आयुष्यामध्ये केवळ शिक्षणच तुम्हाला तुमच्या पायावर उभं करण्यासाठी मदत करेल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका असणार नाही. आणि म्हणून या विद्यालयाच्या माध्यमातून ही जी शिदोरी आपल्याला प्राप्त झालेली आहे ती आपल्याला जीवनभर या ठिकाणी उपयोगी पडो अशी या ठिकाणी शुभेच्छा प्रकट करतो. आणि दामिनी पथकाने या पुस्तिकेचे जे विमोचन केलं त्याही दामिनी पथकांना मी सदिच्छा देतो, धन्यवाद देतो आणि सन्माननीय मुंडे साहेबाला धन्यवाद, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी माझं अध्यक्षीय समारोप छोटंसं संप.